ShivKranti TV news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. शिवक्रांती टीव्ही दिनबंधू न्यूज. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, 7387377801.
मागे हे शासन आहे, शासनाचं हे फेल्युअर आहे आणि ही विफलता जी आहे, ही विफलता ॲट the cost of कोणाच्या धार्मिक भावना ज्या दुखवल्या जात आहे, ही अत्यंत गंभीर स्वरूपाची बाब आहे. जिथे न्यायालय एका बाजूला स्थगनादेश देतो आणि दुसऱ्या बाजूला या ठिकाणी कारवाई चालते, हे काय चाललंय? आणि ही कारवाई होत असताना ज्या जैन बांधवांच्या ज्या भावना आहेत, त्या भावना या पायंदळी कुठे तुडवण्यात आला आहे. इथे मंदिरामध्ये आराधना करणाऱ्या महिला होत्या, आराधना करणारे पुरुष होते आणि अशा वेळेस कोणीतरी तथाकथित महाराज पकडून आणल्या जातात आणि त्यांच्या हातून त्या मूर्त्या उचलल्या जातात. त्याची जी सुचिता आहे, त्याची जी संहिता आहे, ती पाळल्या जात नाही आणि अतिक्रमण काढत असताना साक्षात ज्या मूर्ती आहे त्याची मोडतोड होते. म्हणजे हे नेमकं जे चाललंय अत्यंत हृदयद्रावक स्वरूपाचं आहे आणि अशा घटनांची एक शृंखला ही महाराष्ट्रभर घडत असताना जैन मंदिरही याच्या चपेटमध्ये आलंय, हे अत्यंत दुर्दैवी आहे. आम्ही या घटनेचा निषेध करतो आणि सरकार हे जाणून बुजून महाराष्ट्रात करत आहे का, हा एक प्रश्न या ठिकाणी जो उपस्थित होतो तोही आम्ही अधोरेखित करतो. मात्र हे होत असताना सद्भावना हा मंत्र घेऊन, सद्भावना हे व्रत घेऊन महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी ही पूर्ण महाराष्ट्रामध्ये एक कार्यरत आहे आणि आज तोच सद्भावनेचा भाव घेऊन आम्ही त्या मंदिराच्या प्रत्यक्ष पाहणी करण्याकरता या ठिकाणी आलेलो आहे आणि प्रत्यक्ष पाहणीमध्ये जे तथ्य, जे सत्य, जी वस्तुस्थिती समोर आली आहे, यामध्ये ही अराजकतेची एक परिस्थिती महाराष्ट्रात निर्माण झाली आहे आणि मंदिर पाडल्या जात आहे ही बाब सहन करणे सहनशीलतेच्या पलीकडे आहे, खपून घेण्याच्या पलीकडे आहे. आम्ही याचा त्रिवार स्वरूपाचा एक निषेध या ठिकाणी करतो आणि जे सरकार आहे हे संस्कृती डुबवायला निघालेलं आहे. हे संस्कार जे आहे, हे एकूण सभ्यता जी आपली जी गरिमा आहे, जे संकेत आहे, ते पायंदळी तुडवत आहे आणि यांना लाज वाटत नाही. मंदिर पाडण्यासारखी घटना होत असताना यांनी चुप्पी साधलेली आहे. ही बेशरमपणा जो आहे याचा कळस दुर्दैवाने आपल्याला बघावा लागतोय. या मंदिराच्या संबंधितांनी जी शांतता दाखवली, जे अहिंसेचं ज्यांनी जे व्रत स्वीकारलं, त्याबद्दल एकीकडे आम्ही त्यांचं अभिनंदन करतो, तर दुसरीकडे सत्य आणि अहिंसेचा मंत्र देणाऱ्या महात्मा गांधींचा जो काँग्रेस पक्ष आहे त्या पक्षाच्या वतीनं आम्ही या मंदिराचं जे सत्य आहे हे समोर घेऊन जाऊ आणि त्यासोबतच जो अहिंसेचा जो मार्ग आहे, या अहिंसेच्या मार्गावर पुढे चालण्याचा देखील बळ हे देशवासियांना यावं, ही देखील प्रार्थना या निमित्ताने आम्ही या ठिकाणी करत आहोत.
सर, पुण्यामधून रवींद्र धंगेकरांनंतर आता संग्राम थोपटे
तो हा राजकीय विषय नाही. हा राजकीय विषय नाही.
पण तुम्ही तुमची काय प्रतिक्रिया या तोडा कारवाईबद्दल?
केलंय त्यांना याची या या सगळ्या प्रकारांचं गांभीर्य लक्षात घ्यायला पाहिजे. 15 तारखेच्या 12 वाजतापर्यंत स्टे होता. 4 तारखेपासून पोलीस बंदोबस्त लावला गेला आणि कुणाच्या इशाऱ्यावर हे मंदिर डिमॉलिश केलं. 16 तारखेला तासाभरात कोर्टातून स्टे आला. न्यायालयानं गंभीर ताशेरे ओढले. हे कुठेही रस्त्यावरचं मंदिर नाही, याच्यामुळे कुठला ट्रॅफिक काही होणार नाही, याच्यामुळे कुठला विद्रोह होईल किंवा कुठला गंभीर प्रश्न निर्माण होईल अशा प्रकारची परिस्थिती नाही. आणि महिला मंडळी इथे पूजा करत असताना ज्यामध्ये जैन मध्ये धर्मामध्ये किंवा समाजामध्ये धार्मिकतेला फार प्रचंड महत्त्व असतं आणि त्या पूजा अर्चेमध्ये बाधा टाकून ज्या पद्धतीनं महिलांना ओढाताण करून बाहेर बाजूला सारलं गेलं आणि त्यांच्या पूजेमध्ये भंग केला गेला. खरं तर जैन समाजाच्या मध्ये पूजा समर्पण झाल्याशिवाय ते ते त्याला समारोप करता येत नाही. पण अशा शांतताप्रिय समाजाच्या या मंदिराचं जे काही तोडफोड झाली ते बघण्यासाठी आम्ही आलो. खरं तर हा आत्ता आमचे अध्यक्ष महोदयांनी म्हटल्याप्रमाणे की आपण सद्भावना ही सर्वांच्या प्रती असली पाहिजे. कुठलाही धर्म पंथ असो, त्याचा सन्मान, त्याच्या भावना या जपल्या गेल्या पाहिजे. पण अलीकडे सर्व तोडण्याचं काम सुरू झालेलं आहे आणि त्या तोडफोडीतून सामाजिक सौहार्द हे बिघडवण्याचं काम सुरू झालेलं आहे. सामाजिक जे एक या राज्याला किंवा समाजाला प्रतिष्ठान आहे ते उद्ध्वस्त करण्याचं काम या ठिकाणी सारा रोजपणे सुरू झालेलं आहे. आमची मागणी एवढं पाहिल्यानंतर, सगळ्यांशी चर्चा केल्यानंतर एवढंच लक्षात येतं, यामध्ये जो कोणी या राज्याला किंवा समाजाला प्रतिष्ठान आहे ते उद्ध्वस्त करण्याचं काम या ठिकाणी सारा रोजपणे सुरू झालेलं आहे. आमची मागणी एवढं पाहण्यासाठी येतात, विनाशासाठी येत नाही. हा एक विनाश आहे. या विनाशाचं प्रायश्चित्त भोगावं लागेल उद्या. या सरकारलाही भोगावं लागेल, जो कोणी केला असेल त्याला भोगावं लागेल. हे एक पाप आहे, हे पुण्याचं काम नाही आहे, हे पापाचं लक्षण आहे. आणि म्हणून अहिंसेच्या मार्गाने जे काही हा समाज पुढे जातोय, अहिंसेच्या पथावरून चालतोय, सौहार्द त्यांना माहीत आहे, शांती माहीत आहे, त्या संदर्भात समाजावर अशा प्रकारचा अन्याय होणं आणि ते मंदिराला उद्ध्वस्त करणं याच्या चौकशी वस्तुस्थिती जाणण्यासाठी आम्ही आलो आणि आम्ही या संदर्भातली सर्व चौकशीची मागणी आम्ही सरकारकडे करणार आहोत.
सर, हिंदी, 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 हिंदी.
मगाशी बोलताना तुम्ही म्हटला होता की कुठल्याही धार्मिक स्थळाच्या तोडक कारवाई करण्यापूर्वी सरकारकडून परवानगी घेतली जाते.
हिंदी.
महापालिकेने तशी परवानगी घेतली, या संदर्भात काही माहिती वगैरे?
नाही, अजून तरी आता या सरकार खरं म्हणजे ही हिंमत का दाखवली कॉर्पोरेशननी? यामागे कुणाचं पाठबळ होतं? एखादा धार्मिक स्थळाला त्याच्या हात लावण्याच्या पूर्वी, कारण याला होम डिपार्टमेंट लागतं, पोलिसाचा बंदोबस्त लागतो आणि पोलिसाचा बंदोबस्त धार्मिक स्थळ तोडण्यासाठी परवानगी लागते, ती होम डिपार्टमेंटचीच लागते. मग ती मिळाली का आणि नाही मिळाली का याची माहिती आम्ही घेऊ. आता आम्ही आज इथे येऊन ही सगळी परिस्थिती आणि चर्चा केलेली आहे, याचा जाब आम्ही विचारू.
Sir Hindi, sir Hindi, Hindi, Hindi sir, sir.
मंदिरावर हात घालण्याची हिंमत प्रशासनाची कशी झाली, यासाठी जबाबदार जे आहेत या जबाबदारांची नावं ही समोर आली पाहिजे आणि थेट स्वरूपात मुख्यमंत्र्यांनी या संदर्भात राजीनामा दिला पाहिजे, कारण हा घटना ही अत्यंत चुकीची आहे, अत्यंत दुर्दैवी घटना आहे. सोबतच या ठिकाणी मंदिराच्या आम्ही दर्शन घेत असताना मंदिर तुटाय हौसला नाही ही एक समाज भावना आहे. या समाज भावनेच्या सोबत आम्ही आहोत. या ठिकाणी जे मंदिर तुटलंय, तुटलं नाही ते पाडलंय आणि पाडत असताना दुर्दैवाने विटंबना झालेली आहे, धार्मिक भावना दुखवल्या गेलेल्या आहेत. या सर्व जे आहे त्याची कुठे कुठे याचं प्रायश्चित्त संबंधितांना, जबाबदारांना स्वीकारलं पाहिजे आणि या मंदिराची पुनर्बांधणी झाली पाहिजे, ही आमची भावना आहे. या पुनर्बांधणीमध्ये आम्ही निश्चित स्वरूपामध्ये व्यक्ती म्हणून आणि एक या देशातले नागरिक म्हणून आणि या देशातली एक जबाबदार राजकीय संघटना म्हणून आम्ही या संपूर्ण मागणीला या ठिकाणी उचलून धरतोय. खरिताचा आमचा सहयोग, सहभाग या विषयाकरता असेल हे या ठिकाणी आम्ही आपल्या सर्वांना आव्हान करत असताना या ठिकाणी मोठ्या सद्भावनेच्या भावनेतून ही भूमिका आम्ही आमच्यासोबत मांडत आहोत.
सर, हिंदी में जानना चाहेंगे, आज आपने पार्ले जो जैन मंदिर है वहाँ पे आपने विजिट किया, क्या कुछ कहना
यहाँ पर जो
जाऊ दे ना.
अरे रुक जा, रुक जा, रुक जा.
बुलडोजर जो चला है,
क्या है भाई, क्या है ये? छोड़ जरा एक मिनट सर.
एक मिनट, एक मिनट, एक
भाई, ए भाई, हो गया.
कैमरा कौन कर रहा है?
एक मिनट, एक मिनट, एक
ए भाई.
मुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री काढायला का बोलत नाही?
क्या कर रहा है?
त्यांचं मुख्य समर्थन आहे का? ही भूमिका जरा.
सर, हिंदी में जानना चाहेंगे, आज आपने
पाठी घ्या ना, पाठी घ्या ना बूम नीचे, बूम नीचे.
यहाँ पर जो मंदिर पर जो बुलडोजर चला है, ये बहुत ही संगीन एक जुल्म जो है वो सरकार ने जानते हुए यहाँ पर जो कार्रवाई की है, हम उसकी निंदा करते हैं. ऐसे कैसे मुमकिन है कि जो मंदिर को स्टे है और अगले दिन जिसका हियरिंग है वो मंदिर आप 2 घंटे के भीतर ही आप बुलडोजर उस पर चलाते हो? ये क्या चल रहा है? बुलडोजर घरों पे चल रहा है, मंदिरों पे चल रहा है, मस्जिदों पे चल रहा है, गुरुद्वारा पे चल रहा है. आखिर सरकार क्या साबित करना चाहती है? सरकार ये जो गणतंत्र लोकतंत्र है उसको कुचल रही है और उसके साथ साथ जो धार्मिक भावना है, सद्भावना है, उसको भी कुचलने का काम यहाँ पर हो रहा है. और इसके लिए जो जिनके पास ये नगर निकाय का जो डिपार्टमेंट है और जो होम डिपार्टमेंट है, मुख्यमंत्री इसके लिए जिम्मेदार है। उन्होंने तात्काल शर्म जताते हुए अपना इस्तीफा देना चाहिए और इस मंदिर का पुनर्निर्माण करना ये हमारी मांग है और देश में सद्भावना को बरकरार रखना, इस उद्देश्य और इस भावना से ही हम यहाँ पर आज आए हुए हैं।
कहीं ना कहीं गवर्नमेंट को पता था जो ये कार्रवाई होने वाली है।
गवर्नमेंट को पूरा पता था, बिना गवर्नमेंट पत्ता भी नहीं हिल सकता। ये एक एडमिनिस्ट्रेटिव जो है, ये अनभिज्ञता जो बहिरा मुका का जो स्वांग जो सरकार ले रही है, ये गलत है। सरकार को सारा चिट्ठा उनको पता था और अभी ये इश्यू बनते हुए देखकर ना मुख्यमंत्री कुछ बोलने के लिए तैयार है, ना उप मुख्यमंत्री कुछ बोलने के लिए तैयार है।
पॉलिटिकल प्रश्न आहे, बाहेर घेऊया.
हो,
इसको बोल के क्या होने वाला है?
एक मिनिट, एक मिनिट, आता बाजूला व्हा थोडं. कुठे गेले?
आप लोग तो मंदिर में सुबह वो रुके नहीं, आपने तो बहुत उनको
10 मिनट टाइम दे दो, हम लोग बाहर गए, मोबाइल चाबी
यानी कोई इंसानियत नहीं रहा।
मार भी रहे और हंस भी रहे।
तो महिला पुलिस भी थी या
नहीं सुनते तो लाठी चार्ज करते हो, डालो अंदर।
नहीं, बैठ के बोलो बहन, बैठो बहन, बैठो आप, बैठो। अरे नहीं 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 नहीं, उनको बैठो।
हमारे मंदिर में हमारे हमें
हमने उनसे एक एक हाथ जोड़ के हमको 1 घंटे का समय दीजिए, हमारे भगवान हमको लेने दीजिए। हमने हाथ जोड़े, पैर गिरे, पर उन्होंने हमारा एक भी नहीं सुना। और उन्होंने हमको बोला
एक लड़की गिर गई, बेहोश हो गई, तो उनको उठाने को एक भी पुलिस वाले नहीं आए।
नहीं, बहुत गलत है ये। अब आपके जो हुआ वो गलत हुआ। ये सरकार होते हुए कोई भी जो गवर्नेंस है वो होते हुए ऐसा, ये तो अंग्रेज और अंग्रेज के जमाने पे भी ऐसा हुआ नहीं। जनरल डायर जो है वैसा हुआ। हम आपके साथ हैं और ये मंदिर का पुनर्निर्माण होना चाहिए
ये बात है, मेन वो बात है।
और कुछ भी हमारे लायक कुछ भी रहा तो संदेश
और आपको मालूम है कौन है ये? अपने महाराष्ट्र के कांग्रेस के चीफ है, ये एक्स मिनिस्टर है उनके, मतलब बड़ी बात है। और उन्होंने आके
बैठो बैठो बहन, बैठो आप, बैठो।
साथ में शिखरबंद मंदिर बनेगा।
हम आपके साथ हैं और ये यहीं पे हम आए, ऐसा नहीं, ये ऐसे इस प्रकार से गलत काम बहुत चल रहे हैं। कहीं खून हो रहा है, कहीं और दो झगड़े हो रहे हैं, दो एक ही धर्म के दो लोगों में, कोई अलग अलग में। हम जब जहाँ जहाँ ये झगड़ा कुछ ऐसा हो जाता है, हम वहाँ सब तरफ जाके सद्भावना के लिए जा रहे हैं।
सर सर सर, वो बात नहीं आप जो बोल रहे हैं, हमारा एक मांग है विजय जी,
पर चलने वाला बदले में हिंदू
हमारा जो जैन समाज है सर, जैन समाज आप सबको मालूम है, जैन समाज पूरे भारतवर्ष में विजय जी
हम और भी वो जो लिखा आपने, हौसला मंदिर टूटा है, हौसला नहीं।
मंदिर बनलं पाहिजे, काळजी घ्या.
बिलकुल सर, ऐका ना, निवडणूक आयोगाने उत्तर दिलेलं आहे, तो एक गंभीर विषय आहे. त्यांचं म्हणणं आहे की वोटिंग वाढलं होतं, तसं नाही वाढलंय, ते खूप कमी वाढलेलं आहे.
अजय और अमय
खूप मोठं उत्तर आहे.
असा दाखवतोय, निवडणुकीमध्ये दर 2 तासांनी किती मतदान टक्केवारी झाली हे प्रकाशित केलं जातं आणि ते प्रकाशित करत असताना 4 वाजता किती मतदान झालं हे निवडणूक आयोगानेच प्रकाशित केलेल्या आकड्यांवरच हा दावा आम्ही केलेला आहे. त्यामुळे ते पहिले खोटं बोलत होते का आता खोटं बोलत होते का सदा सर्व काळ ते खोटं बोलतात आहे, हे त्याचं हा आमचा प्रतिप्रश्न हा सरकारला आणि निवडणूक आयोगाला आहे.
बरं, आरोग्याने तक्रार केली नाही असं म्हणतात काँग्रेसने कोणत्या प्रकारची?
अहो, जी माहिती आरोनेच दिली आहे आणि आरो म्हणजे रिटर्निंग ऑफिसर सांगतो की मतदान 4 वाजता इतकं झालं आणि जेव्हा क्लोजिंग रिमार्क येतात, बंद केलेले आकडे जेव्हा येतात तेव्हा ते वाढलेले असतात. त्यामुळे आपणच आपल्या 2 आकड्यांमधली जी तफावत आहे ती आपणच तफावत दाखवत आहेत आणि आम्ही थेट निवडणूक आयोगाकडे आरओची सगळी यंत्रणा ज्यांना अन्सरेबल आहे त्या निवडणूक आयोगात या संदर्भात आकडेवारीच्या संदर्भात तात्काळ आम्ही तक्रार ही तेव्हाच केलेली आहे आणि ती तक्रार केल्यानंतर माहिती देखील मागितली होती. ती माहिती न देता निवडणूक आयोगाने नियमच बदलून टाकले. म्हणजे एखादी व्यवस्थाचा तोडमोड किती करायचा आणि असत्य आणि खोटं किती वागायचं याचं हे मूर्तिमंत दुर्दैवाने हे उदाहरण आहे. त्यामुळे आता एकूण सर्वच माध्यमांनी सर्वांनी या संदर्भामध्ये या निवडणूक आयोगाच्या कारभाराला धारेवर धरलं पाहिजे.
त्यांनी एक आकडेवारी दिलेली आहे, त्यांची एक आकडेवारी आहे, तासाला 58 लाख इतकी सरासरी होती, मात्र अशी जर सरासरी पकडली तर 116 लाख मतदान होतं, मात्र त्यापेक्षा खूप कमी मतदान आहे, अशी त्यांची आकडेवारी आहे त्यांनी दिलेली आहे.
आपल्याला जे सांगितलं ती आकडेवारी ही काही हवेतून काढली नाही, आरोप स्वरूपाची नाही. ही जी आकडेवारी आहे ही निवडणूक आयोगाने दिलेल्याच आकडेवारीतील तफावत आहे. त्याचे कारण आम्ही त्यांना विचारतोच आहे आणि ते विचारत असताना ते स्वतःच्याच माहितीपासून पळत आहेत.
सर, पुण्यातून रवींद्र धंगेकरांनी काँग्रेसला सोडलं होतं, त्यानंतर आता संग्राम थोपटे यांनी देखील काँग्रेस सोडून भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे. एकंदरीत पुण्यातून काँग्रेस गायब होते का असा प्रश्न निर्माण होतो.
काँग्रेस या भारताच्या डीएनए मध्ये आहे. भारताच्या डीएनएचा आणि काँग्रेसचा डीएनए एक आहे. त्यामुळे प्रत्येक गावात काँग्रेस आहे, गावात ही राहणार आहेत. नेते गेले आणि नेते आले तर काँग्रेस ही अबाधित आहे. आज विरोधी पक्ष प्रमुख विरोधी पक्ष म्हणून एक मोठी स्पेस आणि मोठी जागा आणि मोठा किल्ला ही काँग्रेस, केवळ केवळ काँग्रेस, काँग्रेस आणि काँग्रेस लढवत आहे.
काँग्रेस खासदार विशाल पाटील यांना आता भाजपकडून निमंत्रण आहे. चंद्रकांत दादांनी त्यांना
त्याच्यावर ते अधिक बोललेलं, त्यांचं उत्तर घेतलेलं ठीक आहे.
Thank you sir, thank you sir. होय होय होय. आणि त्यांनी थेट काँग्रेस
त्यांनाच माहिती.
बाहेरच आहे.
वोट नाही ते बोलत होते.
आमचं अध्यक्ष बरोबर एक एक फोटो.
रोडाने पाडलं.
पाऊस डेव्हलप करता नाही.